त्या चोरट्यांना शुक्रवारपर्यंत अटक करा. महागाव तालुक्यातील चोरीच्या वाढत्या घटनांच्या निषेधार्थ व्यापारी महासंघाचा बंदचा निर्णय. महागाव शहरासह ग्रामीण भागात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. परवा शहरातील मोबाईल गॅलरी फोडून सहा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. या घटनेतील आरोपींना शुक्रवारपर्यंत अटक न केल्यास शनिवारला व्यापारपेठ बंद ठेवण्याचा इशारा व्यापारी महासंघाच्या वतीने देण्यात आला. महागाव शहरासह तालुक्यातील बँक फोडी, घरफोडी, दुकानफोडी, दुचाकी, चारचाकी वाहन चोरी, शेतातील जनावरे, मोटर पंप, स्प्रिंकलर सेट, लोखंडी पाईप चोऱ्यांच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहे. पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारांवरील वचक संपल्यामुळे चोरट्यांचे मनोबल वाढले आहे. त्यामुळे या घटना वाढत आहे. बारा जानेवारी रोजी महागाव शहरातील पोलीस गस्त असलेल्या मोक्याच्या ठिकाणावर असलेल्या मोबाईल गॅलरी फोडून चोरट्यांनी सहा लाख रुपये किमतीचे मोबाईल लंपास केले होते. या घटनेमुळे व्यापारी वर्गासह नागरिक प्रचंड दहशतीमध्ये असून सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे या चोरट्यांना शुक्रवारपर्यंत अटक न केल्यास शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी व्यापार पेठ बंद ठेवण्याचा इशारा महागाव तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष जगदीश नरवाडे, अमोल चिकणे, विजय अरगुलवार, सागर येरावार, कुणाल चक्करवार, नितीन मनोज राठोड, गणेश पाटील, जावेद वसीम सौदागर, गौरव गुंजकर, योगेश खोपे, मनोज भरवाडे, अरुण चव्हाण, अजय वानखेडे, आकाश तायडे, अशोक पाटील, ज्ञानेश्वर पाटील, शुभम खंदारे, गजानन चव्हाण, संकेत वजिराबादे, शुभम राठोड, वैभव पाईकराव, अनिल शर्मा यांच्यासह व्यापारी बांधवांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
महागाव तालुक्यात गेल्या काही महिन्यापासून चोरीचं प्रमाण प्रचंड वाढलं असल्याने महागाव तालुक्यातील व्यापाऱ्यासह येथील नागरिक भयभीत वातावरणात जगत आहेत. याला न्याय मागण्यासाठी आज आम्ही तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं. त्यामध्ये आम्ही सर्वांच्या वतीने एकच मागणी केली की चोरांट्याला तुम्ही तत्काळ पकडा आणि त्याला सजा देण्यासाठी आपण कारवाई करा. हे गेल्या दिवसापासून आपण पाहत आहोत, चोर चोरटे लोक काय यांच्या हाती लागत नाहीत. काल दोन दिवसा अगोदर महागाव तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष अमोल भाऊ चिकणे यांची पूर्वी मोबाईल गॅलरी ही चोरट्यांनी रात्री फोडली आणि अंदाजे साधारण सहा सहा लाख रुपयाचा दस्ता मोबाईल चोरट्यांनी नेले. आता हे किती दिवस व्यापाऱ्यांनी सहन करायचं, म्हणून आज आम्ही असं ठरवलं की शुक्रवारपर्यंत व्यापाऱ्यांना चोरट्यासमोर हात चोरट्यांना व्यापाऱ्यासमोर हजर करा किंवा त्यांना शिक्षा द्या आणि यांच्या गेलेला मालमत्ता हे वापस करा, अन्यथा शनिवारी तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने महागाव बंदची हाक आम्ही सर्वांनी दिलेली आहे.
या ठिकाणी आम्ही असं निवेदन तहसीलदार साहेबांना दिलं. यानंतर अमोलजी चिकणे हे आपले दोन शब्दात मनोगत व्यक्त करतात.
महागाव तालुक्यात आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये मागील काही महिन्यापासून चोरीच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. ग्रामीण भागात सुद्धा चोऱ्यांचे प्रमाण वाढले. शहरी भागातील व्यापाऱ्यांच्या मालमत्तेला या ठिकाणी सुरक्षा राहिली नाही आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एस पी साहेब तथा कलेक्टर साहेबांनी विशेष महागावर लक्ष देऊन सराईत गुन्हेगारांना, चोरट्यांना त्यांच्या मुसक्या कशा आवळता येईल आणि येथील व्यापारी व ग्रामस्थ आपले व्यापार व दैनंदिन जीवन कसे सुखरूप जगतील याकरिता त्यांनी ताबडतोब उपाययोजना कराव्या अशी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
व्यापाऱ्यांना आपल्याला काही बोलायचं आणि जे बोला नाही कोणीतरी एक दोन.